Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
अनुसूचित जाती प्रवर्गातून अ ब क ड वर्गीकरण तात्काळ करण्यात यावे या मुख्य मागणीसह समाजहिताच्या अनेक मागण्याकरिता गेल्या आठ दिवसांपासून लोकस्वराज्य आंदोलनाचे प्रमुख प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांनी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालय येथे आमरण उपोषण करीत असून अजूनही शासनाने दखल न घेतल्यामुळे सदर उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी नायगाव येथे आज रास्ता रोको करण्यात आला. अबकड आरक्षण वर्गीकरणासाठी आणि इतर मागण्यांसंदर्भात एक जुलैपासून प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांचं उपोषण चालू असून आठ दिवस उलटून गेलं तरीही शासन आणि प्रशासन प्रतिनिधी यांनी चर्चेसाठी उपोषणस्थळी भेट दिलेली नाही. उपोषणकर्त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे, म्हणून शासनकर्त्यांचा रोष व्यक्त करीत प्राध्यापक भरांडे यांच्या उपोषणाला पाठिंबा दर्शवण्यासाठी लोकस्वराज्य आंदोलनाचे पदाधिकारी रावसाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत नायगाव येथील मुख्य चौकात रास्ता रोको करून आपला रोष व्यक्त केला आहे. आणि यावेळी शेषराव रोडे, गणपत रेड्डी, डी के पवार, गणपत पवार, शिवाजी पवार, राजेंद्र रेड्डी, पंढरी वाघमारे, उमराव पवार, चंद्रकांत सूर्यतळ, चंपती नामेवार, माधव पवार, दत्ता पवार, सखाराम पवार, नारायण गायकवाड, आर ए पवार, देविदास पवार, दिलीप पवार, प्रभाकर पवार, चांदू पवार, प्रकाश रुईकर, हनुमंत इबितवार, जयवंत इबितवार, सटबाजी पवार यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांची आणि समाज बांधवांची उपस्थिती होती. प्रतिनिधी माधव बैलकवाड. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत टोमॅटोला उच्चांकी भाव मिळालेला असून तब्बल शंभर रुपये किलो या दराने टोमॅटोची विक्री होत आहे. तर एका कॅरेटचे भाव बाराशे ते पंधराशे रुपयांवर जाऊन पोहोचलेले असून सर्वसामान्य नागरिकांना भाववाढीचा फटका बसलाय. धुळे जिल्ह्यात लांबलेला पाऊस आणि त्यात असलेलं ढगाळ वातावरण यामुळे टोमॅटोची आवक कमी झाली आणि याचा परिणाम टोमॅटोच्या दरावर झालेला आहे. पाऊस वेळेवर न आल्यामुळे टोमॅटोचे भाव पुढील काही दिवसात अजून वाढण्याची शक्यता देखील व्यापाऱ्यांनी व्यक्त केली. धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती बाराशे ते पंधराशे रुपये कॅरेट या दराने विक्री होणारे टोमॅटो किरकोळ बाजारात शंभर ते एकशे वीस रुपये किलो दराने असल्याने टोमॅटो खरेदी करण्यासाठी नागरिकांना जास्तीचे पैसे मोजावे लागत आहे.
गेल्या चार पाच दिवसापासून टमाट्याची आवक घटल्यामुळे धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये टमाट्याच्या कॅरेटचे भाव वीस ते बावीस किलोचं कॅरेट असतं त्याचं त्याचा भाव तेराशे चौदाशे रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. अत्यंत आवक अचानक कमी झाल्यामुळे हा भाव वाढलेला आहे. पावसाचं वातावरण आणि तसेच अ, तो गरमीच्या वातावरणामुळे शेतकऱ्यांना, टमाट्याच्या शेतकऱ्यांना खूप मोठा फटका बसलेला आहे. ज्या ठिकाणी एक एक अ, बिघ्यामध्ये पन्नास पन्नास शंभर शंभर कॅरेट येतात, त्या ठिकाणी फक्त दहा आणि वीसच कॅरेट येत आहेत. त्याचा फटका आज सर्वसामान्य नागरिकांना या ठिकाणी बसताना दिसतो आहे. शेतकरी आवाजील झालेला आहे, पण त्याचसोबत सर्वसामान्य नागरिक सुद्धा या ठिकाणी आवाजील झालेला आहे, कारण की किरकोळ बाजारात त्याची एकशे वीस ते एकशे तीस रुपये किलो प्रमाणे टमाट्याची विक्री होते आणि अशा पद्धतीने जर हेच वातावरण राहिलं तर पाऊस सतत पडत राहिला तर अजून भाव वाढण्याची शक्यता आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.